तर आता आपल्या सगळ्यांना भेटायला सकू येणार आहे.
हा.
कोण येणार आहे?
सकू.
कोण येणार आहे?
सकू.
कोण येणार आहे?
सकू.
चार वाजले.
कोंबडा हरवला, गेली
कोंबडा हरवला,
आ!
पाण्याला.
सकू गेली पाण्याला.
तर काय करायचं? सकू येईल, सकू कोणाला तरी भेटल,
हा.
हा.
सकूला कोणतरी भेटल आणि त्याला भेटल्यावर सकू काय
बर.
काय म्हणली?
म्हणेल ही मी सुरुवात करून सांगेन, ते सगळ्यांनी म्हणायचं. पुन्हा
हा.
ओके.
कोण येईल?
सकू.
कोण येईल?
सकू.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला, सकू गेली पाण्याला.
कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला. गेली पाण्याला.
अरे चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
सकूला वाटत कोण भेटलं? सकूला वाटत डुचळ सर भेटले.
सकूला आवडले काय की?
डुचळ डुचळ सरला बघून सकू काय म्हणले?
दुचार सरना.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा
चला गया.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला. चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
सकूला वाटत कोण भेटलं? साखरे सर भेटले.
साखरे सरांना बघून सकू पळून गेली.
साखरे सर साखरे सरला बघून सकू काय म्हणली? चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी,
सकूला
विठ्ठल विठ्ठल जय हरी,
जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला. सकू गेली पाण्याला.
अरे चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला. सकू गेली पाण्याला.
सकूला वाटत कोण भेटलं? दमू मॅडम भेटल्या. दमूला बघून सकू काय म्हणली? काल रातीला सपान पडलं, सपनात आला तुम्ही न बाई मी गडबडले, अन गालावरती कणा पाहुणे आई म्हणाली काय घडले, आता सांगू कशी बोलू कशी, राज मनाच करू कशी, अग तू माझी मंजुळा गोड तुझा गळा, जवळ ये लाजू नको,
ये जवळ ये,
ये जवळ ये लाजू नको, अग ये जवळ ये लाजू नको.
चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला. सखू गेली पाण्याला. चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला. सखू गेली पाण्याला. सखूला वाटत कोण भेटलं? कुमकर सर भेटले.
शाळेला चाललं होतं का? शाळेला चाललं होतं का?
काय म्हणली सखू? कुमकर सरला बघून सखू काय म्हणली?
आज इकडे कुठं?
गीत गाता हूँ मैं, गुनगुनाता हूँ मैं, मैंने हंसने का वादा किया था कभी, इसलिए मैं सदा मुस्कुराता हूँ मैं, गीत गाता हूँ मैं. चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
सखूला वाटत कोण भेटलं? दुचळ मॅडम भेटले. दुचळ मॅडमला बघून सखू काय म्हणली? म्हणा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
अतर्क्य अवधूत हे स्वामी, अशक्य शक्य
करतील स्वामी,
अशक्य शक्य करतील चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
स्वामी. सखू गेली पाण्याला.
अरे चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
सखूला वाटत कोण भेटलं? वर्षा मॅडम भेटले.
उडत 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 चालल्या होत्या.
वर्षा मॅडमला बघून सखू काय म्हणली? आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर जीने का इरादा है. चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
तर चार वाजले, कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
सखूला वाटत कोण भेटलं?
कोण भेटलं?
भूमकर मॅडम. भूमकर मॅडमला सखू काय म्हणली? म्हणा, मैं का करू राम मुझे बुड्ढा मिल गया, मैं का करू राम मुझे बुड्ढा मिल गया, हाय हाय बुड्ढा मिल गया, होय बुड्ढा मिल गया, हाय मैं क्या करू राम मुझे बुड्ढा
मिल गया.
क्या करू?
चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
सखूला वाटत कोण भेटला? देवा. देवाला बघून सखू काय म्हणली?
आई म्हणलेले पळून गेली.
म्हणा, अरे दीवानो मुझे पहचानो, मुझे पहचानो, मैं हूँ डॉन. अरे दीवानो मुझे पहचानो, मुझे पहचानो, मैं हूँ डॉन. अरे मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन. Don don don. चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
सखूला वाटत कोण भेटलं? पद्मा मॅडम. पद्मा मॅडमला बघून सखू काय म्हणले? म्हणा, नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसले. अहो नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसले. अहो सांगा राया, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते. अहो सांगा, अहो बोला, अहो कशी दिसते. अहो सांगा, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते. चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
पाण्याला.
अरे चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
सखू गेली पाण्याला.
सखूला वाटत कोण भेटलं? युवराज बाप्पा भेटले. बाप्पाला बघून सखू काय म्हणली? जिसकी बीबी छोटी, अरे जिसकी बीबी छोटी उसका भी बड़ा नाम है. गोद में उठा लो, अरे गोद में उठा लो, बच्चे का क्या काम है. गोद में उठा लो, बच्चे का क्या काम है. मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है. सखूला कोण भेटायचं राहिले का? चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
गेली पाण्याला.
अरे चार वाजले कोंबडा हरवला, सखू गेली पाण्याला.
ड्रायव्हर राहिले की?
कोण राहिले?
ड्रायव्हर.
सखूला वाटत कोण भेटलं? सखूला वाटत सगळे सर मॅडम भेटल्या.
लेकरं कुठे गेली?
आणि मग ह्या सगळ्या
सखू म्हणली, लेकरं कुठे गेली?
शाळेची
ह्या सगळ्या मॅडमला बघून सखू काय म्हणली?
हा.
चला सुरू करा.
हा.
नमस्कार माझा तया
अरे माझा
ज्ञान मंदिरा,
ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम
शब्द रूप
शक्ती दे भाव रूप भक्ती दे, शब्द रूप शक्ती दे भाव रूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमन पाखरा, चिमन पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
अशा रीतीनं सखूबाई सगळ्यांना भेटलेली आहे.
हा.
सखूला आपण सगळेजण काय म्हणायचं?
चल आमच्या बरोबर.
सख्याला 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 घेऊन ट्रिपला जा.
ओके.